नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सायली आपल्या सायलीज मॅथ्स कॉर्नरवर तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत करते. तर आपण बघितलं होतं बघा, याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं गणित भाग दोन इयत्ता दहावीचा सरावसंच सहा पॉईंट एक हा त्रिकोणमिती धड्याचा आपण सरावसंच बघतोय. याच्यामध्ये आपण काल एक सात आठ प्रश्न सोडवले होते. तर आज आपण राहिलेला सरावसंच पूर्ण करतोय. तर राहिलेल्या सरावसंचमधला आपण सहाव्या प्रश्नामध्ये सिद्ध करामधलं चौथा प्रश्न बघतोय. सेक थिटा वजा कॉस थिटा इंटू दुसऱ्या कंसामध्ये कॉस थिटा अधिक टॅन थिटा बरोबर tan theta into sec theta. तर सिद्ध करा म्हणल्यानंतर आपल्याला काय करावं लागतं, आपण काल बरेच गणित सोडवले. तर आपण आपण काय करूयात, डावी बाजू आणि ही उजवी बाजू आहे, डावी बाजू घेऊयात आणि डावी बाजूचं सोल्युशन उजवी बाजू येते का नाही हे चेक करूयात. बघा मग काय करूयात, डावी बाजू डावी बाजू बरोबर जी आहे ते लिहून घ्या, सेक थिटा वजा cos theta into cot theta अधिक टॅन थिटा. ही झाली आपली डावी बाजू. आता आपल्याला सेक थिटा आपण काल बघितलेल्या सूत्रांप्रमाणे सेक थिटा म्हणजे काय असतं, एक छेद कॉस थिटा वजा हे कॉस थिटा आहे असंच ठेवा, गुणाकार कॉट थिटा आपल्याला माहिती आहे, कॉट थिटा काय असतो, कॉस थिटा छेद साइन थिटा अधिक टॅन थिटा माहिती आहे आपल्याला काय असतो, साइन थिटा छेद कॉस थिटा. तर बघा आता काय करावं लागेल, हे आपल्याला तिरकस गुणाकार करावा लागेल. कॉस थिटाच्या खाली काय नाही म्हणजे एक असते, मग काय होईल, एक ने एकला गुणल्यावर एक वजा कॉस थिटा आणि कॉस थिटाचा गुणाकार कॉस स्क्वेअर थिटा छेद कॉस थिटा आणि एक काय होईल कॉस थिटा. हा आपला पहिला कंस पूर्ण होईल. आता इकडच्या कंसामध्ये कॉस थिटा कॉस थिटाचा गुणाकार कॉस स्क्वेअर थिटा अधिक साइन थिटा आणि साइन थिटाचा गुणाकार साइन स्क्वेअर थिटा छेद साइन थिटा गुणिले कॉस थिटा. बघा आता आपल्याला माहित आहे. त्याच्यानंतर आपल्याला आणखी एक सूत्र माहित आहे, कोणतं सूत्र माहिती आहे बघा, हे आपल्याला माहित आहे बघा काय, साइन स्क्वेअर थिटा अधिक कॉस स्क्वेअर थिटा बरोबर एक. आपण काल बघितलं होतं बघा हे. या सूत्राप्रमाणे एक वजा कॉस स्क्वेअर थिटा, हे कॉस स्क्वेअर थिटा जर एकच्या पलीकडे गेलं तर आपल्याला काय मिळेल, साइन स्क्वेअर थिटा बरोबर एक वजा कॉस स्क्वेअर थिटा. मग आपण एक वजा कॉस स्क्वेअर थिटाच्या ठिकाणी काय लिहू शकतो, साइन स्क्वेअर थिटा. लिहा मग साइन स्क्वेअर थिटा छेद कॉस थिटा. हा झाला आपला पहिला कंस इंटू. आता बघा इथं कॉस स्क्वेअर थिटा अधिक sine square theta, cos square theta अधिक साइन स्क्वेअर थिटा किती आहे, एक, एक छेद sine theta into cos theta. तर आता आपल्याला काय करावं लागेल बघा, आपल्याला असं मिळालं. मग आपण काय करूयात, पुढच्या पद्धत पुढच्या स्टेपला आपण काय आपल्याला करता येईल, ह्या साइन स्क्वेअर थिटाला काय करा, सेपरेट करा. साइन स्क्वेअर थिटा म्हणजेच काय असतं, sine theta into sine theta छेद कॉस थिटा इंटू इथं काय आहे एक छेद sine theta into cos theta, हे सगळं गुणाकारामध्ये आहे. मग काय होईल, इथलं साइन थिटा इथलं साइन थिटा कॅन्सल होईल. बघा मग आपल्याकडे राहील काय, साइन थिटा छेद कॉस थिटा इंटू इथं काय राहिलं एक छेद कॉस थिटा, एक छेद कॉस थिटा. आपल्याला माहिती आहे साइन थिटा भागिले कॉस थिटा काय असतो, टॅन थिटा इंटू एक छेद कॉस थिटा काय असतो, सेक थिटा. आणि बघा आपल्याला काय सिद्ध करायला सांगितलं होतं, उजवी बाजू tan theta into sec theta. मग आपल्याला काय मिळालं, उजवी बाजू. म्हणजे काय, आपण काय सिद्ध केलं, आपण डावी बाजू घेतली होती आणि डावी बाजू बरोबर उजवी बाजू आपल्याला मिळाली, म्हणजे आपण सिद्ध झालं आपलं. चला आपलं पुढचं गणित काय आहे बघा, सिद्ध करामध्येच कॉट थिटा अधिक टॅन थिटा बरोबर cosec theta into sec theta. आपण याच्यामध्ये पण काय करूयात, डावी बाजू कन्सिडर करूयात. डावी बाजू बरोबर काय दिले आपल्याला, कॉट थिटा अधिक टॅन थिटा. मग आपल्याला माहित आहे, काय माहिती आहे आपल्याला की कॉट थिटा बरोबर काय असतं, कॉस थिटा छेद साइन थिटा. आणि आपल्याला आणखी एक माहित आहे, टॅन थिटा बरोबर साइन थिटा छेद कॉस थिटा. आपण ठेवून घेऊयात, कॉस थिटा छेद साइन थिटा अधिक साइन थिटा छेद कॉस थिटा. तिरकस गुणाकार करा, cos theta cos theta cos square theta अधिक sine theta into sine theta sine square theta छेद sine theta into cos theta. आपण मगाशी बघितल्याप्रमाणे कॉस स्क्वेअर थिटा अधिक साइन स्क्वेअर थिटा बरोबर एक आणि छेदस्थानी आहे तसं sine theta into cos theta. आता ह्या काय करा, अंश आहे तो सेपरेट करून घ्या. मग काय होईल, एक छेद साइन थिटा इंटू एक छेद कॉस थिटा. मग आपल्याला एक छेद साइन थिटा माहित आहे काय असतो, कोसेक थिटा, आणि एक छेद कॉस थिटा काय असतो, सेक थिटा. बघा आपल्याला काय करायचं होतं, cosec theta into sec theta, म्हणजे आपल्याला काय मिळाली, उजवी बाजू. म्हणजे आपण काय केलं सिद्ध, डावी बाजू बरोबर उजवी बाजू.
आपलं पुढचं गणित आहे एक छेद सेक थिटा वजा टॅन थिटा बरोबर सेक थिटा अधिक टॅन थिटा. मग आपल्याला काय करावं लागेल बघा, याचं पण आपण डावी बाजू घेऊया. एक छेद सेक थिटा वजा टॅन थिटा. मग आपल्याला माहीत आहे, आपण या काल पण याच्यासारखं एक गणित सोडवलं होतं बघा. मग सेक थिटा वजा टॅन थिटा याचं गुणाकार व्यस्त म्हणजेच रॅशनलायझेशन आपण कसं करणार, हे जे आहे सेक थिटा वजा टॅन थिटा याला आपण सेक थिटा अधिक टॅन थिटानं अंशाला पण आणि छेदाला पण गुणून घेणार. म्हणजे काय येईल, एक छेद सेक थिटा वजा टॅन थिटा गुणुले सेक थिटा वजा टॅन थी टॅन थिटाचा गुणाकार व्यस्त काय असेल, सेक थिटा अधिक टॅन थिटा भागिले सेक थिटा अधिक टॅन थिटा. एक गुणुले सेक थिटा अधिक टॅन थिटा काय येईल, सेक थिटा अधिक टॅन थिटा भागिले आपल्याला माहिती आहे बघा ए वजा बी ए अधिक बी, आपल्याला सूत्र माहिती आहे काय, ए स्क्वेअर वजा बी स्क्वेअर बरोबर पहिल्या कंसामध्ये ए वजा बी दुसऱ्या कंसामध्ये ए अधिक बी. मग ए वजा बी ए अधिक बी काय असेल, ए स्क्वेअर वजा बी स्क्वेअर म्हणजेच काय, सेक्स स्क्वेअर थिटा वजा टॅन स्क्वेअर थिटा. पुढं काय येईल, हे सेक थिटा अधिक टॅन थिटा आहे असंच येईल. आणि आपल्याला एक आणखी एक सूत्र माहिती आहे बघा, एक अधिक टॅन स्क्वेअर थिटा बरोबर सेक्स स्क्वेअर थिटा. आणि टॅन स्क्वेअर थिटा इकडे गेलं तर काय होईल, सेक्स स्क्वेअर थिटा वजा टॅन स्क्वेअर थिटा बरोबर एक. मग आपण सेक्स स्क्वेअर थिटा वजा टॅन स्क्वेअर थिटाच्या तिथं काय लिहू शकतो, एक, म्हणजेच काय होईल सेक थिटा अधिक टॅन थिटा म्हणजेच काय आपली उजवी बाजू. म्हणजे आपल्याला काय मिळालं, डावी बाजू बरोबर उजवी बाजू. आपण हा पण प्रश्न सिद्ध केला. प्रश्न सातवा आपण सिद्ध करायचाच आहे. तर काय आहे, sine square sine raise to four theta वजा cos raise to four theta बरोबर एक वजा दोन कॉस स्क्वेअर थिटा. तर आपण काय करूया, त्याची पण डावी बाजू घेऊयात. डावी बाजू काय दिली आपल्याला, sine raise to four theta वजा cos raise to four theta. बघा आपल्याला माहीत आहे साइन रेस टू फोर थिटाला आपण कसं लिहू लिहू शकतो, साइन स्क्वेअर थिटा आणि त्याच्या कंसाचा वर्ग म्हणजे काय, साइन स्क्वेअर थिटा ब्रॅकेटचा वर्ग वजा कॉस वजा कॉस स्क्वेअर थिटाचा वर्ग. मग आता आपल्याला माहिती आहे, आपण आताचं सूत्र बघितलेलं, ए स्क्वेअर वजा बी स्क्वेअर बरोबर पहिल्या कंसात ए वजा बी, दुसऱ्या कंसामध्ये ए अधिक बी. मग याच्यासाठी आपल्याला काय लिहिता येईल? साइन स्क्वेअर थिटा वजा कॉस स्क्वेअर थिटा एका ब्रॅकेटमध्ये येईल आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये काय येईल? साइन स्क्वेअर थिटा अधिक कॉस स्क्वेअर थिटा. याचं कारण ए स्क्वेअर वजा बी स्क्वेअर बरोबर पहिल्या कंसामध्ये ए वजा बी, दुसऱ्या कंसामध्ये ए अधिक बी. बघा, मग आपल्याला हे माहिती आहे काय, साइन स्क्वेअर थिटा वजा कॉस स्क्वेअर थिटा काय असेल हे आपण काढूयात. पण आपल्याला हे माहिती आहे साइन स्क्वेअर थिटा अधिक कॉस स्क्वेअर थिटा बरोबर एक असते. मग काय येईल? साइन स्क्वेअर थिटा वजा कॉस स्क्वेअर थिटा हे आहे असंच आणि हे चिन्ह काय नाही म्हणजे गुणाकाराचं याचं एक. याचं कारण काय म्हणूयात आपण की साइन स्क्वेअर थिटा अधिक कॉस स्क्वेअर थिटा बरोबर एक. इथंपर्यंत आलं. आता आपल्याला आणखी एक माहिती आहे बघा, इथंच आहे. याच्या आपल्याला साइन स्क्वेअर थिटाच्या ठिकाणी आपण काय लिहू शकतो? साइन स्क्वेअर थिटाच्या ठिकाणी आपल्याला काय लिहिता येईल बघा, काय लिहिता येईल? एक वजा कॉस स्क्वेअर थिटा लिहिता येते का? इथं बघा, साइन स्क्वेअर थिटा बरोबर ए एक आहे असं ठेवा आणि कॉस स्क्वेअर थिटा उजव्या बाजूला पाठवा, कॉस स्क्वेअर थिटा. मग आपण साइन स्क्वेअर थिटाच्या ठिकाणी काय लिहू शकतो? एक वजा कॉस स्क्वेअर थिटा, एक वजा कॉस स्क्वेअर थिटा हे साइन स्क्वेअर थिटा साइन स्क्वेअरच्या साइन स्क्वेअर थिटाच्या ठिकाणी आपण लिहिलं एक वजा कॉस स्क्वेअर थिटा आणि हे पुढचं वजा कॉस स्क्वेअर थिटा आहे असंच, गुणाकार एक म्हणजे हे आहे असंच येणार. मग काही एक वजा, आता हे वजा कॉस स्क्वेअर थिटा वजा कॉस स्क्वेअर थिटा म्हणजे काय असेल? दोन कॉस स्क्वेअर थिटा, जी आपल्याला पाहिजे होती आपली उजवी बाजू. मग आपल्याला काय मिळालं? डावी बाजू बरोबर उजवी बाजू. बघा आपल्याला काय दिले पुढचं आठवं गणित, सेक थिटा अधिक टॅन थिटा बरोबर कॉस थिटा छेद एक वजा साइन थिटा. मग हे गणित सोडवण्यासाठी आपण काय करूयात, उजवी बाजू घेऊयात. प्रत्येक वेळेस आपण डावी बाजू घेऊन सोडवत होतो, आपण यावेळेस काय करूयात, उजवी बाजू घेऊयात आणि डावी बाजू सिद्ध करूयात. काय आपली उजवी बाजू? कॉस थिटा छेद एक वजा साइन थिटा. आपण याच्या आधीचं गणित केलं होतं बघा, रॅशनलायझेशन म्हणजे गुणाकार व्यस्त, त्याच पद्धतीनं करा. कॉस थिटा छेद एक वजा साइन थिटाचा गुणाकार व्यस्त काय असेल, एक अधिक साइन थिटा छेद एक अधिक साइन थिटा. कंस केला तरी चालेल.
गुणाकार करून घ्या. काय येईल? कॉस थिटा इंटू एक अधिक साइन थिटा. छेदस्थानी काय येईल बघा, आता आपण सांगितलेलं सूत्र ए वजा बी ए अधिक बी म्हणजे काय येईल? एक वजा साइन स्क्वेअर थिटा. आपल्याला माहिती आहे, आपण आता सूत्र सांगितलं याच्या आधीच्या गणितामध्ये, एक वजा साइन स्क्वेअर थिटा बरोबर कॉस स्क्वेअर थिटा. मग ठेवून टाका इथं काय येईल? कॉस थिटा इंटू एक अधिक साइन थिटा भागिले cos square theta. Cos theta आणि इथलं एक कॉस थिटा कॅन्सल होईल, आपल्याकडे राहील काय? एक अधिक साइन थिटा छेद कॉस थिटा. आता काय करा, दोन्हीचा छेद छेद सेम आहे, सेपरेट करून घ्या. काय मिळेल? एक छेद कॉस थिटा अधिक साइन थिटा छेद कॉस थिटा. मग एक छेद कॉस थिटा आपल्याला माहित आहे काय असतो? सेक थिटा. आणि साइन थिटा छेद कॉस थिटा आपल्याला माहित आहे काय असतो तो? Tan theta. म्हणजे आपल्याला काय मिळालं बघा, डावी बाजू मिळते. म्हणजे आपण सिद्ध काय केलं? डावी बाजू बरोबर उजवी बाजू. जर टॅन थिटा अधिक एक छेद टॅन थिटा बरोबर दोन, तर दाखवा की टॅन स्क्वेअर थिटा अधिक एक छेद टॅन स्क्वेअर थिटा बरोबर दोन. तर काय करायचं आपल्याला, हे दिलंय हे दाखवायचं. मग हे दिलंय ते घ्या आधी, टॅन थिटा अधिक एक छेद टॅन थिटा बरोबर दोन. आता काय करा, आपल्याला हे हे दाखवायचे म्हणल्यानंतर आपण काय करूया, त्याच्या दोन्ही बाजूचा वर्ग करून घेऊयात. वर्ग केल्यानंतर काय येईल? टॅन थिटा अधिक एक छेद टॅन थिटा कंसाचा वर्ग बरोबर दोनचा वर्ग. आपल्याला माहित आहे सूत्र, कोणतं सूत्र माहित आहे? ए अधिक बी कंसाचा वर्ग बरोबर ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बीचा वर्ग. मग हे ए आणि हे बी, मग काय येईल? एचा वर्ग म्हणजेच टॅन स्क्वेअर थिटा अधिक दोन गुणुले टॅन थिटा गुणुले एक छेद टॅन थिटा अधिक एक छेद टॅन थिटाचा वर्ग काय असेल? टॅन स्क्वेअर थिटा बरोबर दोनचा वर्ग चार. Tan theta tan theta cancel होईल, आपल्याकडे राहील काय? टॅन स्क्वेअर थिटा अधिक दोन अधिक एक छेद टॅन स्क्वेअर थिटा बरोबर चार. हे अधिक दोन उजव्या बाजूला पाठवा, ते होईल वजा दोन, म्हणजे काय होईल? टॅन स्क्वेअर थिटा अधिक एक छेद टॅन स्क्वेअर थिटा बरोबर चार वजा दोन. मग काय येईल? टॅन स्क्वेअर थिटा अधिक एक छेद टॅन स्क्वेअर थिटा बरोबर चारमधून दोन गेले दोन राहिले. आणि आपल्याला दाखवायचं काय होतं? टॅन स्क्वेअर थिटा अधिक एक छेद टॅन स्क्वेअर थिटा बरोबर दोन. आणि आपण ते दाखवले काय? टॅन स्क्वेअर थिटा अधिक एक छेद टॅन स्क्वेअर थिटा बरोबर दोन. आपल्याला आणखी एक सिद्ध करा दिले बघा, टॅन ए छेद एक अधिक टॅन स्क्वेअर ए कंसाचा वर्ग अधिक कॉट ए छेद एक अधिक कॉट स्क्वेअर ए कंसाचा वर्ग बरोबर sine A into cos A. आपल्याला सिद्ध काय करायचं आहे की डावी बाजू बरोबर उजवी बाजू. डावी बाजू आपल्याकडे आहे बरोबर, डावी बाजू आपल्याकडे आहे, म्हणजे डावी बाजू घेऊयात आपण. डावी बाजू बरोबर टॅन ए छेद एक अधिक एक अधिक टॅन स्क्वेअर ए कंसाचा वर्ग अधिक कॉट ए छेद एक अधिक कॉट स्क्वेअर ए कंसाचा वर्ग. आपल्याला काय माहिती आहे बघा, तुम्ही म्हणाल आपल्याला सगळंच माहिती आहे, पण आपण याच्या आधी सगळे शिकलेलो आहोत सूत्र. एक अधिक टॅन स्क्वेअर ए म्हणजेच काय असतं? सेक स्क्वेअर ए कंसाचा वर्ग अधिक कॉट ए छेद एक अधिक कॉट स्क्वेअर ए किंवा एक अधिक कॉट स्क्वेअर थिटाचं सूत्र काय असतं? कोसेक स्क्वेअर ए आणि त्याचा कंसाचा वर्ग आहे. मग आपल्याला माहिती आहे सेक्स स्क्वेअर ए, बघा टॅन ए I असंच ठेवा, इथं काय नाही म्हणजे एक असतं, इथं काय नाही म्हणजे एक आहे गुणाकारामध्ये, बरोबर. मग एक छेद सेक्स स्क्वेअर ए काय असेल? एक छेद सेक्स स्क्वेअर, एक छेद सेक म्हणजे काय असतं? कॉस. मग आपल्याला काय लिहिता येईल इथं? कॉस. आपल्याला काय लिहिता येईल इथं बघा, काय करूयात आपण? टॅन ए इंटू एक छेद सेक्स स्क्वेअर ए चा वर्ग अधिक कॉट ए इंटू एक छेद कोसेक स्क्वेअर ए कंसाचा वर्ग. त्याच्यानंतर आपल्याला माहित आहे एक छेद सेक्स स्क्वेअर ए म्हणजेच काय असतं? कॉस. म्हणजे काय इथं येईल? Tan A into cos square A कंसाचा वर्ग.
अधिक कॉट ए इंटू एक छेद कोसेक म्हणजेच काय? साइन स्क्वेअर ए कंसाचा वर्ग, बरोबर बरोबर tan A into cos square A. Cos square एचा वर्ग म्हणल्यानंतर काय येईल? कॉसचा घातांक फोर ए अधिक cot A into sine four A. आता काय करणार आपण? आपल्याला टॅन ए माहिती आहे. टॅन ए म्हणजे काय असतं? साइन ए छेद cos A into cos four A अधिक आपल्याला कॉट माहिती आहे, काय असतं? कॉस ए छेद sine A into sine four A. इथलं एक कॉस, इथलं एक कॉस कॅन्सल होईल, इथलं एक साईन, इथलं एक साईन कॅन्सल होईल. आपल्याकडे राहील काय फक्त बघा, sine A into cos cube A अधिक कॉस ए इंटू साईनचा घातांक तीन ए किंवा क्यूब ए म्हणलं तरी चालेल. आता काय करायच्यामधून बघा, कॉमन काय काय घेता येईल आपल्याला. इथं साईन आहे, इथं कॉस, कॉस इथलं काय करा, कॉस ए घ्या आणि इथलं साईन ए कॉमन घ्या. काय येईल मग इथं? Sine A into cos A, कंसामध्ये काय राहील पहिल्यामध्ये? कॉस स्क्वेअर ए अधिक दुसऱ्या याच्यामध्ये काय राहील? Sine square ए. आता हे आपल्याला माहिती आहे, कॉस स्क्वेअर ए अधिक साइन स्क्वेअर ए म्हणजेच काय असतं? एक असतं. इथं आपण लिहूयात, काय लिहिणार इथं बघा, हे आहे असं बरोबर sine A into cos A आणि कंसामध्ये आपल्याला काय दिलंय? कॉस स्क्वेअर ए अधिक साइन स्क्वेअर ए. आपल्याला सूत्र माहिती आहे काय? कॉस स्क्वेअर ए अधिक साइन स्क्वेअर ए म्हणजे काय असतं? एक असतं. म्हणून sine A into cos A आणि इथं एक म्हणजेच काय? Sine A into cos A. आपण काय केलं? डावी बाजू घेतली आणि उजवी बाजू सिद्ध करून दाखवली. तर आपल्याला शेवटचा आहे सरावसंच सहा पॉईंट एक मधलं शेवटचं गणित, ते पण सिद्ध करा आहे. Sec raise to four A कंसामध्ये एक वजा साइन साइन फोर ए वजा दोन टॅन स्क्वेअर ए बरोबर एक. आपण काय घेतलं? डावी बाजू घेतली आणि आपल्याला सिद्ध काय करायचं आहे? बरोबर एक. आपण डावी बाजू आहे अशी घेतली. आपल्याला माहीत आहे सेक सेक थिटाला आपण कसं लिहितो? एक छेद कॉस थिटा. मग आपल्याला दिले काय इथं? Sec raise to four A. मग आपल्याला लिहिता काय येईल? Cos raise to four A. त्याच्यानंतर एक वजा साइन रेस टू फोर एला आपण कसं लिहू शकतो? एकचा वर्ग वजा साइन स्क्वेअर ए आणि याचा पण वर्ग.
लिहिता येईल का आपल्याला असं? आपण याच्या आधीच्या स्टेपमध्ये केलेलं आहे. आणि दोन टॅन थिटा म्हणजे काय असतो? Sine theta upon cos theta. याला पण लिहू शकतो आपण साइन स्क्वेअर ए छेद कॉस स्क्वेअर ए. एक छेद हे कॉस रेस टू फोर आहे असं ठेवा. इथं काय करता येईल आपल्याला बघा आता, ए स्क्वेअर वजा बी स्क्वेअर म्हणजे काय? ए वजा बी, ए अधिक बी. आपण काय करणार मग बघा, एक वजा साइन स्क्वेअर ए हे पहिल्या कंसामध्ये जाईल, दुसऱ्या कंसामध्ये ए अधिक साइन स्क्वेअर ए वजा हे आहे असंच दोन साइन स्क्वेअर ए छेद कॉस स्क्वेअर ए. आपल्याला माहिती आहे काय, एक वजा साइन स्क्वेअर ए म्हणजेच काय असतं? कॉस स्क्वेअर ए. मग काय लिहिणार? एक छेद cos raise to four A आहे असंच इंटू याच्यासाठी काय लिहिता येईल? कॉस स्क्वेअर ए इंटू हे आहे असंच एक अधिक साइन स्क्वेअर ए वजा पुढचं आहे असंच दोन टॅन स्क्वेअर सॉरी दोन साइन स्क्वेअर ए भागिले कॉस स्क्वेअर ए. मग इथलं कॉस स्क्वेअर ए आणि इथलं कॉस स्क्वेअर ए कॅन्सल होईल, राहील आपल्याकडे एक छेद कॉस स्क्वेअर ए इंटू एक अधिक साइन स्क्वेअर ए वजा दोन साइन स्क्वेअर ए छेद कॉस स्क्वेअर ए. बरोबर. आता काय करा, एक छेद कॉस स्क्वेअर ए या कंसाला गुणून घ्या. एक छेद कॉस स्क्वेअर एनं गुणलं तर काय येईल? एक छेद कॉस स्क्वेअर ए अधिक एक छेद कॉस स्क्वेअर एनं साइन स्क्वेअर एला गुणल्यानंतर काय येईल? साइन स्क्वेअर ए छेद कॉस स्क्वेअर ए वजा दोन साइन स्क्वेअर ए छेद कॉस स्क्वेअर ए. आपल्याला बघा एक वजा दोन, मग एक साइन स्क्वेअर ए छेद कॉस स्क्वेअर ए वजा साइन स्क्वेअर ए वजा कॉस स्क्वेअर ए आणि इथं वजा दोन आहे, म्हणजे एक वजा दोन केलं तर आपल्याला काय होईल? वजा एक मिळेल. म्हणजेच काय असेल बघा, एक छेद कॉस स्क्वेअर ए म्हणजेच काय, आपण जसं इथं लिहिलं सेकला एक छेद कॉस, सेम तेच एक छेद कॉसला आपण काय लिहू शकतो? सेक, बरोबर. आणि तो कॉस स्क्वेअर ए असल्यामुळे सेक स्क्वेअर ए वजा, तुम्ही म्हणाल वजा कसं काय, इथं बघा एक एक साइन स्क्वेअर ए छेद कॉस स्क्वेअर ए वजा दोन साइन स्क्वेअर ए वजा कॉस स्क्वेअर ए. आपल्याला एक छोटी एक दोन गोष्ट माहिती आहे बघा, काय माहिती आहे, एक वजा दोन असेल तर याचं उत्तर काय असतं? वजा एक. मग आपल्याला काय मिळेल मग वजा साइन स्क्वेअर ए छेद कॉस स्क्वेअर ए. आपल्याला माहिती आहे साइन छेद कॉस काय असतो? टॅन असतो. म्हणजेच काय येईल इथं आपल्याला सेक स्क्वेअर ए वजा टॅन स्क्वेअर ए. आपल्याला आणखी एक सूत्र माहीत आहे, काय माहीत आहे? टॅन स्क्वेअर थिटा वजा सेक्स स्क्वेअर थिटा बरोबर एक, बरोबर. आपल्याला काय मिळालं मग? सेक्स स्क्वेअर थिटा वजा टॅन स्क्वेअर थिटा. आता हेच आपण वजा सेक्स स्क्वेअर थिटा इकडे पाठवलं तर अधिक होईल, बरोबर. हे टॅन स्क्वेअर थिटा वजा सेक्स स्क्वेअर थिटा म्हणजेच काय असतं? एक. म्हणजे आपल्याला काय मिळालं बघा, डावी बाजू बरोबर उजवी बाजू. तर बघा आपलं काय झालं, आपण त्रिकोणमिती धड्यातला सराव संच सहा पॉईंट एक हा आपण पूर्णपणे सॉल्व्ह केलाय. आपण हा आपला दुसरा व्हिडिओ आहे त्याच्याबद्दलचा संपलेला आहे. तर आपला सराव संच सहा पॉईंट एक, तर आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण सराव संच सहा पॉईंट दोन बघणार आहोत. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा.